श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये घडलेला एका स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यातील अत्यंत सुंदर अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामींची भक्ती ही मनापासून असते तेव्हा स्वामी भक्तांच्या आयुष्यात, भक्तांच्या घरात कसे चमत्कार घडवतात आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती क्षणोक्षणी भक्तांना कसे देतात हे आज मी तुम्हा सर्वांना आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे अक्कलकोटमधील श्रीनाथ या ठिकाणी राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ ज्ञानदा खाडे या ताईंचा आणि हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ ज्ञानदा खाडे, स्वामींची परमभक्त. गेली अनेक वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि स्वामींचा चमत्कार आपल्या डोळ्यांनी कधीतरी पाहावा हेच माझं एक शेवटचं स्वप्न आहे. गेली 18 वर्ष मी स्वामी सेवेत आहे, मात्र तरीही माझ्या घरात स्वामींची मूर्ती नाही, फक्त स्वामींचा फोटोच. कारण माझ्या घरात माझे सासरे आणि माझे पती यांना दररोज मांसाहार लागतं. मांसाहाराशिवाय त्यांचा एकही दिवस जात नाही. फक्त गुरुवार सोडला तर बाकी प्रत्येक दिवशी त्यांना मांसाहार हा लागतोच. त्यामुळे मग मी स्वामींची मूर्ती खंडित नको व्हायला म्हणून घरात फोटोच ठेवला. पण एके दिवशी माझ्या गुरुवारच्या व्रतातला पहिला गुरुवार मी संकल्पाचा नारळ ठेवण्यासाठी अक्कलकोटील मंदिरात गेले. अत्यंत छान माझं दर्शन झालं. दर्शनानंतर मी घरी येत होते आणि तितक्यातच बाजूला असणारं एक औदुंबराचं झाड, तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांची एक मूर्ती दिसली.
त्या झाडाखाली थोडासा चिखल होता, शिवाय मूर्तीवरती प्रचंड ऊन येत होतं. वरती बसणारे पक्षी त्या मूर्तीवरती विष्ठाही करत होते. ते पाहून मला खूप वाईट वाटलं आणि मग ती मूर्ती मी अलगद तिथून उचलली. माझ्याकडे असणारी पाण्याची बॉटल त्या मूर्तीवरती ठेवली आणि ती मूर्ती मी स्वच्छ धुतली. त्यानंतर त्या गुरुवारी मी ती स्वामींची मूर्ती माझ्या घरी आणली. मग ती मूर्ती मी चौरंगावरती ठेवून तिला पंचामृताने अभिषेक घातला आणि मग सारामृताचे पठण केले. संध्याकाळी पंचभोग दाखवण्यासाठी मी लवकरच स्वयंपाकाची तयारी करू लागले. रात्री 7 वाजता मी स्वामींसमोर नैवेद्य ठेवला आणि आरतीही केली. त्या दिवशी खरं तर मनाला खूप आनंद होत होता, खूप सकारात्मक वाटत होते, कारण गुरुवारच्या व्रतामध्ये पहिल्याच गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराज मला घरी आल्यासारखेच वाटले. त्यामुळे माझं मन हे खूप आनंदित होते. रात्रीचे 8 वाजले. माझे सासरे नाईट ड्युटीसाठी गेले, तर माझे पती त्या दिवशी मित्राकडे पूजा असल्याने तिथे जेवून रात्री उशिराने घरी येणार होते. मी घरी एकटीच होते, कारण लग्नाच्या 18 वर्षानंतरही मला मूलबाळ नव्हते आणि त्यासाठी मी स्वामींसमोर खूप संकल्पही करत असायचे. कधीतरी स्वामी माझी ओटी भरतील इतकीच माझी आशा. त्या दिवशी 8:30 वाजले. मी स्वतःला जेवणाचे ताट वाढले आणि स्वामींसमोर ठेवलेले नैवेद्यही मी उचलून घेतले, पण त्या नैवेद्यात ठेवलेली खीर ही पूर्णपणे गायब होती. भाकरीला दातांचे ठसे होते. हे कसं काय झालं मला प्रश्न पडला. मी पतीला कॉल करून सांगितले तेव्हा ते म्हणाले, अगं मांजर वगैरे कुणी आलं असेल, तू नीट बघ, असं काही नसतं, चमत्कार वगैरे असे काहीच नसतात. मी दरवाजा उघडला आणि बाहेर बघितले तर कुठेही मांजर दिसले नाही. खरं तर आमच्या घरात कुठल्याही प्रकारचे मांजर किंवा कुठलेही पक्षी येतही नाहीत, पण तरीही मला असेच वाटले की काहीतरी मांजर किंवा काहीतरी चुकून आलं असेल. पण तेव्हा मला असेही आठवले की स्वामींसमोर नैवेद्य ठेवल्यानंतर संध्याकाळी मी एकटीच घरात असल्याने मी मुख्य दरवाजा हा लावलाच होता, त्यामुळे घरात येण्यासारखं कुणीच नव्हतं. मग हे असं काय घडलं? माझ्यासमोर हा मोठा प्रश्न होता. तरीही मी जेवायला बसले आणि मग कुठेतरी जेवत असतानाही माझ्या मनात तेच तेच प्रश्न येत होते. असंच जेवण करत असताना मला कुणीतरी आवाज दिल्याचा भास झाला. ज्ञानदा, मी आलोय बघ. एका क्षणाला माझ्या अंगावर काटा आला. मी पटकन उठले, दरवाजा उघडला, कारण मला असे वाटले पती आले. पण 5 मिनिटापूर्वीच त्यांना फोन केला होता आणि ते मित्राकडेच होते. रात्रीचे त्यांना यायला 12 वाजणार होते. मग मला कुणी आवाज दिला? मी पुन्हा विचार करू लागले.
15 मिनिटात सेम हाच आवाज मला पुन्हा आला, पण तेव्हा मला भास असल्याचे वाटले. मी खूप विचार करत आहे आणि त्यामुळे असं काहीतरी मला जाणवतंय असेच वाटले. पण त्यानंतर मी स्वामींची जी नवीन मूर्ती पहिल्यांदाच घरात आणली त्या मूर्तीतून खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज येऊ लागला. हा आवाज पूर्णपणे स्वामींच्या मूर्तीतून होता. जेव्हा स्वामींसमोर मी उभी राहिले तेव्हा तो आवाज येत होता आणि मी तिथून दूर गेले की तो आवाज थांबायचा. हा काय चमत्कार आहे मला कळेना. मी पुन्हा माझ्या पतीला कॉल केला. तेही कार्यक्रम अर्धवट सोडून घरी आले. त्याआधी मला अंधश्रद्धा ठेवू नकोस असे स्पष्ट म्हणाले. पण जसे ते स्वामींसमोर उभे राहिले त्यांनाही सेम आवाज आला. हा आवाज उभा राहिल्यानंतर पुन्हा पुन्हा कानात येत होता आणि स्वामींपासून लांब गेल्यावर तो आवाज थांबत होता. आता सकाळी उठल्यावर हे आमच्या भागातील सगळ्यांना माहिती झाले आणि सगळेच लोक हा चमत्कार पाहण्यासाठी येऊ लागले. जे भक्त स्वामींसमोर हात जोडून उभे असायचे त्या प्रत्येकाला हा आवाज यायचा आणि थोडेसे दूर गेल्यावर हा आवाज थांबायचा. सगळ्यांनाच ऐकता यावा यासाठी मी हा आवाज रेकॉर्ड केलेला आहे. सर्वात अगोदर प्रत्येक भक्तांनी हा आवाज या व्हिडिओमध्ये नक्की ऐका. जणू काही या आवाजातून स्वामी प्रत्येक भक्ताशी बोलत होते. स्वामी प्रत्येक भक्ताला आवाज देत होते. शेवटी या चमत्काराने संपूर्ण अक्कलकोटमधील भक्तही दर्शनास येऊ लागले आणि स्वामींचा हा चमत्कार पाहून प्रत्येकजण थक्क होऊ लागले. खरंच ती मूर्ती योगायोगाने मला दिसली. मी ती घरी आणली आणि साक्षात हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती येऊ लागली. त्याच्या पुढच्याच गुरुवारी 18 वर्षानंतर मला मी गरोदर असल्याची बातमी मिळाली. स्वामींची मूर्ती घरी आली आणि अक्षरशः साक्षात रूपी माझ्या पोटी मुलगा जन्माला आला आणि त्याचं नावही आम्ही स्वामीच ठेवले. जिथे माझे पती आणि माझे सासरे एकही दिवस मांसाहाराशिवाय राहत नव्हते, तिथे या चमत्कारानंतर त्या दोघांनाही मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केले. आज माझे संपूर्ण कुटुंब स्वामीमय झाले. खरंच स्वामी असतात. 18 वर्षानंतर स्वामींनी मला फळ दिले. 18 वर्ष निस्वार्थपणे सेवा केली. स्वामी घरी आले, चमत्कार घडवले, अनुभूती दिली आणि माझ्या आयुष्यात माझी अपूर्ण असणारी जी माझी इच्छा होती की स्वामींनी माझी ओटी भरावी, खरंच स्वामींनी माझी ओटी भरली.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः अनुभव ऐकत असताना आणि तुम्हाला सांगतही असताना माझ्याही अंगावर कुठेतरी शहारे आले. जेव्हा मनापासून भक्ती असते तेव्हा स्वामी शक्ती कशी पाठीशी राहते हे आज सगळ्यांनीच पाहिलं असेल. भक्तांनो, तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.